नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे एबी मराठी न्यूजमध्ये. सध्या मी आटपाडी सांगोला या रस्त्यावरती असलेल्या नाझरा या गावामध्ये आहे. नाझऱ्याला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इथं शिवराज प्लास्टिक नावाचा एक उद्योग आहे. या उद्योगातून काय होतं तर शेतकऱ्यांसाठी शेततळ्यासाठी लागणारा कागद असेल, क्रॉप कव्हर असेल, असे जे काही प्लास्टिकचे प्रोडक्ट आहेत ते नाझऱ्यामधून संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पुरवली जातात. त्यामुळे मला उत्सुकता होती नक्की इथं काय होतंय, कशा पद्धतीने इथला जो कागद आहे तो बनवला जातोय आणि या सगळ्या अनुषंगानं मी सध्या शिवराज प्लास्टिक या उद्योगामध्ये आलेलो आहे आणि या सगळ्या विषयाची मला माहिती देणार आहेत पूजा मॅडम. मॅडम नमस्ते.
नमस्कार.
आता हा शिवराज जो काय प्लास्टिकचा उद्योग आहे तुमचा, हा सुरू करून साधारण किती वर्ष झाली पहिल्यांदा सांगा.
दहा वर्ष कंप्लीट झाले.
दहा वर्ष कंप्लीट झाली.
हो.
ह्या दहा वर्षात कसा रिस्पॉन्स आहे शेतकऱ्यांचा?
आमचा आमच्याकडे खूप रिस्पॉन्स आहे. आमचा सात कोटीपेक्षा जास्तचा हे झाले टर्न ओव्हर आहे.
टर्न ओव्हर आहे तुमचा वर्षाला?
हो, वर्षाला वर्षाला टर्न ओव्हर आहे.
बर, वर्षाला एवढा टर्न ओव्हर आहे. बरं, आता खरं तर हे तर सगळं आहे, टर्न ओव्हर आहे, मात्र हे सगळं का सुरू करावं असं वाटलं तर का हे सुरू केले?
हा कागद शेतकऱ्यांच्या उपयोगासाठी आहे आणि इथे जवळपास आसपास कुठेही हा कागद मिळत नव्हता, म्हणून आम्ही लॉकडाऊनमध्ये काहीतरी विचार सुरू करण्याचा विचार केला.
बर बर बर
पण आमची एक इच्छा होती की शेतकऱ्यांच्या उपयोगासाठी काहीतरी आलं पाहिजे, त्याच्यासाठी हा आम्ही कागद कागद कंपनी करण्या चालू करण्याचा.
बर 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 त्यासाठी तुम्ही कंपनी सुरू केली. काय मिळते तुमच्याकडे आता? हा जो कागद आहे यातनं काय काय मिळतं?
आमच्याकडे असे दोनशे मायक्रॉन पासून सहाशे मायक्रॉन पर्यंतचे कागद भेटतात, जे की ताडपदरीसाठी लागतात.
हा
जी ताडपदरी तुम्हाला शेतकऱ्यांना जी ज्या साईज मध्ये अवेलेबल पाहिजे ना त्या साईज मध्ये आम्ही आम्ही ताडपदरी तयार करून देतो.
हम्म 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 बर
परत द्राक्षेचा क्रॉप कव्हर आहे.
हम्म
द्राक्षेचा क्रॉप कव्हर आमच्याकडे अख्खा नाशिक जिल्हा जी जेवढे द्राक्ष बागायतदार आहेत सगळ्यांकडे जो आहे तो आमच्याकडचाच आहे, शिवराज प्लॅस्टिकचाच आहे.
हम्म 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 म्हणजे नाशिक वरून ऑर्डर येतात तुम्हाला इकडं,
हो हो. आणि शेततळ्यासाठी ऑल महाराष्ट्र सोडून तेलंगणा वगैरे आंध्र प्रदेश तिकडे पण आमचा कागद आहे.
म्हणजे बाहेरच्या राज्यात पण तुमचा कागद जातोय.
हो.
आता हे काय आहे, ही मशीन कशाची आहे, इथं काय काम होतं या मशीनवर तेवढं सांगा.
ही सिलिंग मशीन आहे.
बर
आपलं जे शेतकऱ्यांना जी अवेलेबल साईज पाहिजे ती साईज या सिलिंग मशीनवर तयार करून भेटणार.
बर बर जे पाहिजे ती साईज तुम्हाला.
कारण की आपल्याकडे आठ फुटी नऊ फुटी असा कागद असतो, मग शेतकऱ्यांची साईज मोठी असते, मग ते पट्ट्या वगैरे सिलिंग करून चिटकून तो अखंड पीस तयार केला जातो,
बरोबर बरोबर. हम्म म्हणजे हे तर थोडक्यात कागद एकमेकाला जोडला जातो थोडक्यात आपल्या भाषेत.
जोडला जातो.
तर आता हा जो सगळा कागद आहे तो तुम्ही कशा पद्धतीनं, म्हणजे एखाद्याला पाच एकराचं स्थळ केलं एखाद्यानं, त्याला मोठा साईज म्हणजे अवेलेबल पाहिजे असतो, तर तो तुम्ही कसा देता?
आम्ही शेतकऱ्यांचा फोन आला की आम्ही स्वतः जाऊन तिथंच ते शेततळ्याचं माप घेऊन येतो आधी.
बर बर तुम्ही स्वतः जाऊन बर बर
आम्ही स्वतः जाऊन त्याचं माप घेऊन येतो आणि त्या मापानुसार आम्ही इथं कागद तयार करून देतो.
तयार करून देता.
हा, आणि तोच कागद घेऊन आम्ही स्वतः जातो तिथे आणि तो कागद व्यवस्थित हांतरून शेततळ्यात तयार करून देतो.
आता हे मोठे हा हा तुम्हीच हातरून देता, मग ही पण सुविधा तुम्ही देता सगळी?
आमच्याकडे आमचे एक एक एम्प्लॉई असतं, ऑपरेटर फक्त, बाकीचे शेतकऱ्यांचे एम्प्लॉय असतात.
बर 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 बरं, आता हे जे आहे हे काय आहे?
हा द्राक्षाचा क्रॉप कव्हर आहे आणि याच्यापासून द्राक्षेला शहाऐंशी टक्के डिफ्युज्ड होऊन येतं.
बर बर
याची लाईफ पाच वर्ष आहे आणि पाच वर्ष काही होत नाही.
पाच वर्ष काय होत नाही याला?
आणि याच्यामुळे जे शेतकरी फवारणी करणार आहेत त्याचं औषध कमी लागतं.
बर बर हम्म
आणि हा काका कागद आठ फूट, साडेआठ फूट, नऊ फूट या साईजमध्ये अखंड पीस उपलब्ध मिळतो.
हम्म हम्म हम्म
की याला जॉईंट येत नाही आणि याला दोन फुटावर आयलेट येतात.
आता कशाची ऑर्डर? हां हम्म हायलाइट येतात म्हणजे ते बा ओढून बांधता येते पाहिजे.
हा हा याला याच्यासाठी लागणारे ॲक्सेसरीज जसे angle cap, S hook, elastic, J I wire ही सर्व आमच्याकडे उपलब्ध आहे.
हम्म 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 सगळं तुमच्याकडे उपलब्ध.
हो, हे आमच्याकडे राजस्थानी पंचवीस कामगार सध्या आहेत.
अरे कामगार कुठले आहेत सगळे? पंचवीस कामगार आहेत. बरं, आणि साधारण आपल्याकडे हे क्रॉप कव्हर पण आहे आणि शेततळ्याचा कागद पण आहे. जास्त ऑर्डर कशाला आहेत
आम्हाला जास्त ऑर्डर सगळ्याच ह्याच्या असतात. आमच्याकडे रोज तीन चार मोठे तळ्यांचे कागद तयार केले जातात रोज, म्हणजे जसे की मोठे जास्त असतात तेवढे तळी.
रोज? हां हम्म
आणि ताडपदरीला तर दिवसभर आमचे तीन दुकान आहेत आणि एक कंपनी, ते तिन्ही दुकानात दिवसभर एवढे गिराईक असतात की आम्हाला तीन चार एम्प्लॉई ते गिराईक करण्यासाठी लागतात.
बर बर कुठं आहे दुकान तुमचं?
आमचं आमची कंपनी इथं नाझऱ्यात आहे आणि दुकान पण नाझऱ्यात आहे.
हां नाझऱ्यात म्हणजे ह्या कंपनीपासून कुठं आहे?
एक किलोमीटर अंतरावर कंपनी आणि दुकानाच्या मध्ये एक किलोमीटरचं अंतर आहे.
हां
त्याच्यामध्ये तुम्हाला तिक तिथं जरी गिराईक आलं तरी तिथं पीस मिळणार, इथं आलं तरी इथं पीस मिळणार तुम्हाला.
हम्म नाही, पण आता दुसऱ्या अनेक कंपनीचे कागद असते, आता तुमच्या कंपनीचा कागद आहे, मग दरामध्ये काय जरा फरक पडतो का नाही कमी जास्त?
दरामध्ये फरक पडतो आणि आमचा जो कागद आहे तो शासकीय मान्यता प्राप्त आहे आणि आमची कंपनी आहे ती द्राक्षाच्या क्रॉप कव्हरसाठी महाराष्ट्रात नंबर वन वर सध्या आहे.
हम्म बर हम्म हम्म बर, महाराष्ट्रात नंबर वन वरती आहे.
हम्म.
पण आता हे जे सगळं आहे ते मला क्रॉप कव्हरच आहे.
हम्म.
मी बाहेर पण बघितलं, फार मोठ्या पद्धतीचं उत्पादन तुम्ही ह्या क्रॉप कव्हरचं केलंय. कुठं चालला ही माल?
आता हा नाशिक जिल्हा सटाणा, सटाण्यातून आमची पंच्याहत्तर एकरची ऑर्डर चालू आहे सध्या.
बर,
त्यातून आमच्या तीन गाड्या गेलेल्या आहे, ही लास्ट चौथी गाडी आता जाईल.
पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर एकराची ऑर्डर तुम्हाला नाशिक जिल्ह्यातून सटाणा तालुक्यातून आलेली आहे.
हो,
बरं, आता ही सगळं आहे, पण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया कशा असते हो? तुमचा एखादा कागद वापरला आहे तर मग शेतकरी काय म्हणतात नंतर, तुमचा कागद कसा आहे, काय प्रतिक्रिया कशा असते शेतकऱ्यांच्या?
आम शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, आम्ही एका शेतकऱ्यांना कागद क्रॉप कव्हरचा कागद दिला होता, त्यांचे त्यांचा माल एवढा चांगला आला आणि त्यांना फवारणीसाठी औषधं कमी लागली, खर्च कमी लागला, त्याच्यामुळे तेव्हापासून त्यांनी एक युट्यूबला त्यांची मुलाखत दिली, तेव्हापासून आमच्याकडे खूप शेतकऱ्यांच्या मागण्या येऊ लागल्या.
हम्म हम्म बर हम्म बर म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत ह्या सगळ्याच्या अनुषंगानं.
चांगल्या आहेत.
पण आता काय आहे साधारण, म्हणजे तुमचाच कागद का घ्यायचा शेतकऱ्यांनी, काय कारण काय ते?
आमचा आमचा कागद क्वालिटी चांगली आहे.
बर
आमच्याकडे जी पाहिजे ती साईज अवेलेबल भेटणार तुम्हाला करून.
बर बर
आणि आमचं कागद शासकीय मान्यता प्राप्त आहे.
हम्म. आणि शेतकऱ्याला जर तो घ्यायचा आहे, पण प्रत्येक शेतकरी तर नाजऱ्यात येऊ शकत नाही, बरोबर आहे. तर मग आता एखादा शेतकरी बाहेरचा असतो, तर मग त्याला कसं कसं करायचं त्यानं?
त्यांनी जर क्रॉप कव्हरची आम्हाला फोन करून ऑर्डर दिली तर आम्ही त्यांचं क्रॉप कव्हर तयार करून पाठवू शकतो.
हम्म. हम्म. पाठवू शकता. ठीक आहे. शिवराज प्लास्टिक नावाचा हा व्यवसाय आहे आणि मला वाटतं ही सगळं प्रोडक्ट नाशिकला चाललेलं आहे. पा पंच्याहत्तर एकर.
क्रॉप कव्हरचं
हा, हे काय?
ही द्राक्षाच्या क्रॉप कव्हर साठी लागणारी इलॅस्टिक, द्राक्षाच्या क्रॉप कव्हरसाठी लागणारे अँगल कॅप, यस हुक,
बर बर हा, येस हुक. हा, ह्या पण तुमच्याकडे मिळू शकतात.
हे ॲक्सेसरीज आहेत आमच्याकडे. हो, हा आमच्याकडे शेततळ्याचा कागद I S I mark कागद आहे, पाचशे मायक्रॉन, सहाशे मायक्रॉन.
आणि कागद कशा पद्धतीचा आहे? बरोबर आहे. हां, I S I मार्काचा कागद आहे. ठीक आहे. आता हे जे इतर सगळे शेतकरी आहेत त्यांना काय आव्हान करचाल तुम्ही, काय सांगचाल?
आमच्याकडे शासकीय मान्यता प्राप्त आणि जी शेतकऱ्यांसाठी अवेलेबल साईज पाहिजे ती आमच्याकडे बनवून मिळेल.